प्रेम आणि आवड यामध्ये काय फरक आहे? जर तुम्हाला एखाद्या फुलाची आवड असेल तर तुम्ही ते फूल तुमच्याजवळ ठेवू इच्छिता, पण जर तुम्ही त्या फुलाशी प्रेम करता तर तुम्ही त्याला तोडणार नाही, त्याला दररोज पाणी घालून त्याच्या जीवनात समृद्ध करत राहाल. जो हा रहस्य समजून घेतो तोच संपूर्ण आयुष्य समजून घेतो, संपूर्ण आयुष्य समजून घेतो. आपल्यात लपलेले परके आणि परक्यात लपलेले आपले जर तुम्हाला ओळखता आले तर आयुष्यात वाईट दिवस पाहण्याची वेळ आपल्यावर कधीच येणार नाही, कधीच येणार नाही. आजकाल जगात भलत्याच गोष्टींना महत्त्व आले आहेत. वास्तविक ज्या गोष्टींना महत्त्व दिले पाहिजे त्यांना कोणीच देत नाही. मुख्य महत्त्व माणुसकीला आहे, माणुसकीला आहे. मेघ सारे पाणी देऊन टाकतात, झाडे फळे देऊन टाकतात, फुले सुगंध देऊन टाकतात, नद्या ओलावा देऊन टाकतात, सूर्यचंद्र प्रकाश देतात. जे जे आहे ते ते सर्वांनी मिळून उपभोग घेऊ, उपभोग घेऊ. जगात कोणीही संपूर्ण स्वतंत्रपणे सर्व ज्ञान शोधून काढले आहे असे नाही. जिकडून जे घेता येईल, ज्याच्यापासून जे शिकता येईल ते आदराने घ्या, ते आदराने घ्या. सूर्याच्या किरणांनी ज्याप्रमाणे बर्फाच्या राशी वितळतात त्याप्रमाणे अहंकाराच्या राशी प्रेमाच्या ओलाव्याने वितळतात. सराव तुम्हाला परिपूर्ण बनवतो, दुःख तुम्हाला माणुसकी शिकवते, अपयश तुम्हाला विनम्रता शिकवते, यश तुमच्या व्यक्तिमत्त्वाला झळाळी देते, परंतु इच्छाशक्तीच तुम्हाला ध्येय साध्य करण्याची प्रेरणा देते, प्रेरणा देते. कोणी कितीही घेरलं तरी स्वतःचे अस्तित्व स्वतः निर्माण करता यायला पाहिजे, यायला पाहिजे. मन आणि छत्री यांचा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा ते उघडले जातात, नाहीतर ते ओझे कायम बाळगावे लागते. जर यशाच्या गावाला जायचे असेल तर अपयशाच्या वाटेनंच प्रवास करावा लागेल. माणसाला जिंकायचे ते केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस साथ देणार नाही, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले दिवस यांची किंमत वेळ निघून गेल्यावर समजते. चांगली वस्तू, चांगले माणसे, चांगले दिवस आले की माणसाने जुने दिवस विसरू नयेत.
वाक्य लहान आहे पण खूप महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी मनात ठेवल्याने मोठी मोठी नाती उद्ध्वस्त होतात, उद्ध्वस्त होतात, उद्ध्वस्त होतात. प्रेमाच्या पाझरांची वाहती एक सरिता, नात्यांच्या अतूट शब्दांनी गुंफलेली कविता, जाणीवेच्या पलीकडंच जगावेगळं गाव, यालाच तर आहे आयुष्य हे नाव, आयुष्य हे नाव. धन्यवाद मित्रांनो. Priye Kavite.